गड्या, हा डॅन्याचं काही माजला रे गड्या, हा? लग्न करतो करतोच करून राहिला गड्या, हा? एवढा सटसट वय वय बोल बोल करून राहिला बा, हा? हा? असं चालते काय बा? याचं वय काय, करते काय बा? बिनलाजे धंदे आहेत की नाही? हा? गड्या, हा डॅनी आजचा सटसट वय वय करून राहिला काय? हा जवान होता त्यापासून आता आज लोक सटसट वय वयच करून राहिला. कसं मस्तीचं खाते, हा, गरमाचं खाते ना तो. हा, मटण आहे तर दाब, काजू आहे तर दाब, बदाम आहे तर दाब, शिलाजीत आहे तर हान. हा, असं आहे ना, असं संड खाते वाघासारखं आणि संड बोखांडते, मग लग्नाची गरज पडते. पण बा, पण त्या बिनकल्याला समजायला पाहिजे डॅन्याले की आपल्याला नातू आहे, आता एक लेकरू आहे उसक लाईन, तरी लगन लगनच करून राहिला, वसनवून राहिला सायाचा. हा, एवढा बिनलाजा माणूस तुम्ही ना कुठेच नाही पाहिला बा. अरे बा, त्याचा नथ्या गोट नाही घेतो तो काय करणार आहे? हं? लग्नाची गरज आहेच ना मग. हा? तर गरम गरम खाईन तर जिरोईन कुठी? सांग ना तू, कुठे जिरोईन? म्हणून तो वय वय करते, लगन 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 काऊन करते? हा, आपण काऊन नाही करत लगन लगन? आपण खात नाही ना तसं माल गठ्ठ्या, तो गठ्ठ्या खाते. हा, म्हणून तर त्याची 50 एकर गेली ना त्याच्यामध्ये लुगड्यामध्येच. हा. अन पहिले बरं होतं ना त्याचं, तिकडे जात जाय बाहेर अन जिरून येत जाय. आता तर लगन लगन काय नांदा लावला काय माहित, हे झाली बायको की ते करते, ते झाली की ते करते. हा, ते पहिले 50 एकर जमीन होती ना, एकर इकला की भागवलं, भागलं आपलं, एकर इकला की भागलं. पण आता कसं आहे, फुकटची बायको भेटते. हा, पैसा द्यायचं काम नाही, एकर जायचं काम नाही, असा विषय आहे ना. हा, पहिले पैसे देऊन कार्यक्रम होता ना, म्हणून तर काही राहिलं नाही घरी, 4 एकर जमीन राहिली 50 एकरातली. जेव्हा सायाचा त्याचा एक मागचा इतिहास काही काढायलाच पुरत नाही सायाचा. हा, जाऊ दे, ते काय आहे तर आत्ता पाय काय काय आहे तर, हं? कसं करतो तो. काय सांगू बा, काय करतो आणि काय नाही, आता मी काय सांगू, सांग आता, हं? माझं काय आहे? मा म्हटलं तू अजिबात ऐकून नाही राहिला तो गडी. हा. मा असं म्हणणं सायाचं, लावू का फोन? हा, कमलीला फोन लावू का सांग? बोलवू का तिले गावामध्ये? हं? हं, पटवतो मी तिले, बोलावतो गावामध्ये. बी कोणती सुधी आहे रे ती वाया जायला ना सायाची वाय ढबी. हा, काही येणार नाही ते. तिले बी कसं नवीन नवीन कार्यक्रम पाहिजे. हा, जुना झाला की ती मन नाही भरत तिचं बी. ती बाबा नाही तर डंगरी कमली. ते सुधी गिधीचा विषय नाही, ते मी पाहून घेईन. काय आहे तर सांगतो, बोलवू काय मी, बोलवू का तिले गावामध्ये, हे सांग तू मला पहिले. हा, बोलाव म्हणशील तर मग बोलावतो मी तिले. बरोबर, बोला ना बापा, मला काय करावं लागते, बोला बोला. पाहून घेऊ पुढचं पुढं काय आहे तर. फक्त राहिली पाहिजे चांगली, नाही तर मग कसं वय वय थय थय वय वय थय थय करी वड्यासारखी. बरोबर, बोलवतो ना मग तिले. हा हा, बोलव मग तिले, घे बोलवून, पाहून घे मग पुढचं पुढे काय आहे तर. हा हा, चाल मग, चाल, येतो मग मी. हा हा, म्हणते कमलीले बोलत ह्याच्या तो ह्याची म्हटल्यानं कशी काय येईन कमली? हा, म्हणजे काय याचा इथं काही घोर नव्हता रे बा या कमली बरोबर. हा, याचा नाही तिथंच कसा काय जुगाडा.
काय तर कोणी तर मी एवढा जोड असल्या, हा माझं ना तिचा फोन नंबर आहे ना, मी तिला बोलवू शकत ना काही ना काही. असा आता एवढा हातभर दूर असल्या हा म्हणते मी बोलवतो, काय भानगड काय? जाऊ दे मग, डोक्याला ताप नाही घालू, चाल.
काय हा माणूस खळंग धळंग करून राहिला बाबा? काय लावलं तुम्ही ना? हा, काय लावले भांडे वाजवणं बाबा?
काही नाही ना बा, काय अशी ना बा. हा, काम आहे मला अर्जंट. हा, बरोबर बंद कर तुया.
सारं तयासनस करून टाकीन हा माणूस आणि मग लावा मला लागते. काय हा तुमचं रॉयल तटी? हा, काय हांडा आहे का बापा? काय करून राहिले तटी?
मग काय टंग टंग करून राहिली व तू? हा, मा काम आहे अर्जंट एक तर मला पाहू दे ना. हा, म्हटलं हे नका थांबलो, ते नका थांबलो.
ते सांगा, तुमचं त्या भांड्या कुंड्याचं रॉयल काय हाय? काय पाहून राहिले तुम्ही तटी? काय हांडा ठेवला का तुम्ही तटी?
अव काही नाही ना बा, म्या थोडसा एक डायरी ठेवली होती मागच्या वर्षी डायरी. हा, मला त्या डायरीचं काम आहे, अर्जंट काम आहे.
ते डायरी फायरी बापा दिली मी ना चुलीत टाकू. ते मागच्या वर्षीची डायरी राहते का बापा कुठी? हा, दिली बापा मी ना ते स्वयंपाक करता करता दिली टाकून चुलीत ते.
ओ तू काही अक्कल हाची नाही तुले? हा, मा अर्जंटचा नंबर होता ना त्याच्यामध्ये. आता कसं करा सांगा, हे बाई भिजलाचीच आहे. हा, ही अक्कलच नाही ना, डोकसच कमी आहे नाही काय? हा, कशी व तू, कशी व भाण्याची माय कशी?
हे अशा डायरी डुऱ्या काय काय स्वयंपाक खोलीत ठेवायच्या असतात काय? एवढा नंबर तुमचा अर्जंटचा होता तर मग ठेवते तुमच्या जवळ जपातून. ती ठेवायची गोष्ट होती का ते? दिली मी ना चुलीत टाकून ते.
बाबा, अर्जंटचा नंबर गेला, कमलीचा नंबर होता त्याच्यामध्ये. तिला बला नव्हतं ना मुले गावामध्ये. पण आता काय हे डोंगरीनं साजी नसायचा घोर करून टाकला सारा. तू नाही काय घराचीच बाई आहेस बापा, तुला अक्कल खरंच कमी आहे बघ. हा, अक्कल वाटायच्या वेळेस कुठे गायब होती का तू? मला विचारात लागत होतं की बा हे डायरी आहे काही कामाची आहे का तुमच्या की काय बिनकामाची आहे? मी सांगितलं असतं मग तुले. हा, तू तर अशी बापा न विचारलं दिली तुला टाकून. हा, आता काय करा मग? मा अर्जंटचा नंबर होता त्याच्या.
हो, मी ना मागे विचारलं होतं का तुम्हाला झाडझूड करता करता की हे तुमचे कागद कामाचे आहेत का काही? तुम्ही काय म्हणा, काही कामाचे नाही, दे चुलीत टाकून दिले बा. मी ना धरली, चुलीत टाकून दिले. मग आता काय करू? अरे कसं चुलीत जायला कागद पाहिजेतच ना सकाळी. मग आता कसं ते दिसलं की तेच घरात असतो मी चुलीत. आता मला माहिती आहे का ते डायरी गेली तुमची तर.
तू हेमाडी जास ना बाबा. हा, पण तुला कसं डायरी मायरी काही दिसत नाही का? त्याच्यात फोन नंबर आहेत की काही आहे की काही आहे की पत्ता असते की काही? हा, एवढं काही हे लक्ष दिलं पाहिजे की माणसानं. हा, दिली टाकून चुली. आता मग आम्हा अर्जंटचा नंबर गेला, मग आता काय करू आम्ही? हा.
जाऊ द्या ना बापा, काय लावलं त्या डायरीचं माझं? अर्जंटचा नंबर होता एवढाच तर मग आता दुसऱ्या जोडून घ्या बापा. आता त्या डायरीतच होता काय अशी न कोणाजवळ जावा. ठीक आहे, नांदा नका लावतो आता डायरीचा.
तो अर्जंटचा नंबर घेतो मी, कमलीचा नंबर आहे ना तो. हा, आजार कोणाकडून घेतला तर फालतू घोर म्हणजे बुडाई चाल बाज आहे काहीतरी छाडा याची. माझ्या का भांडं पडतं काय? तू नको शांतपणा शिकू आता, कर तुम्ही काय करायचं आहे. तू न दिली तुला टाकून डायरी माई. हा, कशी केली तू ना आता? मग याली मोठी सांगणारी मला याच्यावरून घेऊन त्याच्या घे फालतू डोकं खात राहायचे.
एवढा कोणता अर्जंटचा नंबर होता माय या माणसाचा, आणि वय वय थळथच करून राहिला बाबा त्या डायरीसाठी माणूस तर. असं काय आहे डायरी या माणसाचं? चला बाबा, घोड्यासारखा माणूस कुदत आता काय करते न काय नाही, कोणाला मागते नंबर काय सांगा, काय होतं न काय नाही तर काही पत्ताच नाही. माणूस आहे भल्ला आहे ना बापा, आपण नाही विचारलं तरी माणूस म्हणते टाक चुलीत. मग आता टाकले न चुलीत, आता म्हणते की मला विचारलंच काऊन नाही, असा आहे माणूस यात बोल्या, काही पत्ताच नाही या माणसाने बी काय बोलतो न काय करते तर. बाबा आपण टेन्शन घेता. बोला ना कंदील, काय म्हणता, काय काम होतं बापा?
<laughs> आता काय काम असणार आहे बाबा, आली आठवण. हा काय बाबा गेल्या तर काय भुलल्याच बा आम्हाला जशा काही. हा काही फिरून काही फोन नाही काय नाही बाबा. हा काय बाबा विसरल्या का बाबा आम्हाला?
आठवण येते नाही तर काय तर कंदील, आठवण येतेच ना, पण कसे माझी गुंडी फसेल आहे ना अटी.
हो हो, तुले काय काय आठवण येते बाबा? आता तिकडे कसं मालही माल आहे, आम्ही काय बाबा हा आमची काय आठवण येणार आहे? तर तुला फोन नाही केला, आमची आठवण नाही येत ना तुले.
हो मलेच म्हणून राहिले फक्त फोन नाही केला ना आठवण नाही येत. आणि तुम्हाला काय झालं मग फोन करायला? तुम्ही आता बाबा एक फोन नाही केला मला यातलो.
कमला, घोर असा झाला की मा बायकोनं दिवाळीची साफसफाई केली. हा त्याच्यामध्ये सारे कागद कुगद आणि ते माझी नंबरची डायरी होती ना तेही जाऊन टाकली तिनं बुवारीनं. सांगतो आता. हा तुझ्या नंबरच नव्हता ना माझं, नाही तू इथं आठवणलं येते मुली. मग आज अवकाळ्या करू करू घेतलाय का धडून नंबर, आता काय सांगतो.
जाऊ द्या बापा, सोडा ते गोष्ट. कसं तुम्ही ना कसा काय फोन केलता ते सांगा ना.
मी ना काय, मी ना कसा काय फोन केलता? अरे बाबा या नो तिसा. हं? हा, काय बाबा सर वाया गमवलं बाबा तुम्ही ना, काय तिकडे जाऊन बसल्या. हा काय चव आहे त्या डोंगरामध्ये बी. हा इकडे या डॅनी चांगला आहे, लेकरू आहे. हा लेकराला सोडून गेल्या बा तुम्ही.
बापा काय करू आता, तो डॅनी नाही ना सुद्धा बापा, म्हणून तर लेकराला सोडा लागलं मला, नाही तर का मला लय हाऊस होती काय लेकराला सोडायची? माझ्या तर बापा जीव आहे ते लेकरू.
अरे बापा आता पुरं डॅनीच्या घाटीशी येला, आता काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. या बरं चालले आटीसा. हा या तो वागवते तुम्हाला, काही टेन्शन घेऊ नका. माय जो लेकरू असलं की चांगलं राहते बापा. त्या पोराचे हालात लय हालात तुम्हाला सांगतो. आता डॅनी काही बोलला बी तो ऐकून घे जा बाबा बेसरमासारखं. आता काय करता, तुमची जण चुकी झाली वहिनी.
हो ना बापा, मी तर माफी मागायला तयार आहे ना बापा, पण कसं आता माझ्या डांगऱ्या फसेला आणि सगळं, आता काय करू सांगता येत नाही, काही हे करता येत नाही बापा.
अरे बापा कमला मार ना त्याले चाट, काय कुठे नांद लागून राहील त्याच्या. ये पोन इकडे ये. हा तरी काय खरं आहे नाही तरी तू ये. हा काही खरं नाही आहे, जाऊ दे, दे सोडून दे त्याले, त्याच्या नांद नको लागू.
हो ना, मला तर चाट मारायचीच आहे नाही आले, पण कसं हा मला फटकून देऊन राहिला ना, आता तेच विचार करून राहिली मी की हटून कशी निसटू मी, तोच विचार चालू आहे माझ्या.
शी निसड बाबा तटून आणि ये. हा तटीचा काही खरं नाही, तुझ्या काही भविष्य नाही कमले. हा हा डॅनी तुले वागवून बी साऱ्या गोष्टी होईन बी, लेकरू बी आहे तुले. तू तटीचा राहून काहीच फायदा नाही तुझ्या, काहीच फायदा नाही.
बरं बरं पाहतो ना मी आता हटून आज कशी ना कशी निसटतच ना. हं, संध्याकाळ लोक बसतात ते हजारच आहो मी आता. हो दे तुम्ही चाट आता याले.
हो चाल चाल मग ठेवतो फोन. मा फोन आलता याचं कोणाला सांगू नको रे बापा, मी न बोलावलो की काही की काही म्या कांडी केली. हो मा नाव कुठे आलं नाही पाहिजे हो कमला.
कंदील काही टेन्शन घेऊ नका ना बापा, तुमचं नाव नाही येऊ देत.
बरोबर ठेवतो फोन.
<laughs> Shivlal, डॅनी तर काही खाऊ का करू लागला लग्नासाठी. हा, वय वयच करतील का? जवान पोरगी पाहिजे होती डॅनी, सांगा.
अरे डॅनीत लय जोर आहे ना रे, तुला सांगतो अजूनही दोन चार लेकरं पैदा करू शकते डॅनी, एवढा खतरनाक आहे डॅनी. म्हणून तर खाव खाव करते तू लग्नासाठी. काय काय खाते काय माहीत हं? मली त्या बुड्याजवळून काहीतरी जडीबुटी घ्यास लागते तुला सांगतो.
बाबू तो डंगरा डॅनी किलोभर मटण खाते, कळाल हड्ड्या फोडते तुला सांगतो. मुखात दात नाही पण हड्ड्या फोडते तो. हा, मटनचं आले तोंडात दात नाही त्याच्या मुखात, पण हिळले ना मटण हड्ड्या फोडते तो कळाल कळाल कळाल. हा, त्याच्यात तेच पावर आहे तुला सांगतो.
हो ना, हा खाया पियाला रगीलच आहे म्हणा तो डॅने. हा म्हणून तो तो पार्ट्या मारट्या जलवा करते ना. आणि आता तुला सांगतो लेकरासाठी ते गाय आणली की त्याने दुधाची, तो लेकराले गिलासभर दूध पाजत असेल आणि तो दिन 2 गिलास 3 गिलास दूध पित असेल डॅने.
हा हा, तो तर आहेच म्हणा. तो तर म्हणजे ही लेकरू एवढं पिते का गिलास भर दूध, मलेच पिऊ दे, मले होऊ दे सांड्या. का रे? हा मग डॅनी जर म्हटलं की लग्न करून दे, लग्न करून दे, मग कसं करशील रे?
पाहू ना पुढचं पुढे काय करायला लागते, 4-5 हजारासारखं करून घेऊ आपलं लागून.
हा हा.
गळ्या Shivlal Shivlal काय लक्ष दे ना गळ्या, पाय ना ते.
बरं बाबू.
अरे काय बुडे बा, तुमच्याकडे लक्ष तर दिलंच आहे बा. ते कसं त्या बुडीची कशी नात पहिले खपवा लागते ना. हा तुमच्या नाताला विचारलं का तुम्ही ना, काय म्हणते तो? अरे बापा माना तू तयार आहे लग्नासाठी, काही वांधा नाही, घे त्या बुडी जोडून कसं हे घे बरं करार घे. हा टाकू आपण झमकोत. हा ना बुडे बा, मग आता फोन लावतो मी. पण ते कसं त्या बुडीचं पाहायचो बरं बा, मला तेही पसंत आहे बरं, चांगलं चिकनी आहे लेखाची. हा मले पाहिजे ते बुडीच पाय. हा आणि ते नात त्या बुडीची मा नातासाठी पाय. असं 100% जमलं पाहिजे बरं, मला पसंत आली ते. हो नाही हो कुशीन का बघता. <laughs> अरे बुडे बा नाही हुकत न तुमचं, ते चंपाजी महाची आहे, मी म्हणीन तसं करते बुडी. पाय बरं तुम्हाला जवान पोरगी दाखवली की बुडीनं. <laughs> अरे आपली लय पोज आहे बुडे बा, टेन्शन घेऊ नका तुम्ही. तेच म्हटलं नाही तर मग सवक्तार गड्या बुडे बा जमतच नाही न असंच झालं, बुडी नाहीच म्हणून राहिली, असं नाही झालं पाहिजे. हा कसं अर्ध्या एकराचं एकर भरणं वा ना अर्ध्या तुम्ही तिच्या, पण कसं आपलं जमवत थोडीसा.
कुठे बा Shivlal जबान दिली मुलूक गेला, ते टेन्शन काय घेऊन राहिले हो तुम्ही?
हो हो बुडे बा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही या, मी लावतो फोन बुडीले. हो, लाव लाव. हा आणि 100% कसं आपलं फिक्सच कर, म्हणजे कसं मला लय पटली ते बुडी. हा चिकनी आहे चांगली, हा मला आवडली ती बुडी. हो या तुम्ही घरून, मी लावतो फोन. काय माणूस आज बी बा तू घरून या ना दारून या, लाव ना फोन माझ्या कसंच लाव ना, काय म्हणतो पाहू दे. अरे बुडे बा संबंधाचे कामं तसे नसतात बा, देखत नसतात करत. आता तुम्हाला माहित नाही का, अनुभव नाही का तुम्हाला? हा तुम्ही या, मी लावतो फोन. बरं बरं बा येतो बा. लाल ना फक्त आता लाईन नाही आलं पाहिजे पाहिजे. <laughs> बुडी लय सुपर आहे लेखाची, चिकनी चोपडी आहे ना रे दिशाले. हा हा पांढरी म्हणजे कापूसच आहे ना बुडी दिशाले. हा हा अशी मजा येईन. हा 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 मन माय असं होईन की बस तिशी लग्न करतोच आता डबल, मी लग्न करतो. कमलीपेक्षा एक नंबर आहे लेखाची.
आले गोंद्या, हसत तू. हो, ध्यानीले पाहिलं की भेटले का लोलतो ध्यानीले पाहून. आणि मला पाहिलं की हसत बाबू तू. हो, मात असणार आहे तू, हसतीन तर काय नवई आहे. हो, मला पप्पा म्हण, मला पप्पा. माझ्यासारखं दिसते ना मा पोरगं, गोल गोटूक मस्त टकलं मकलं खरंच ना माझा आहे हा. हो, मला लय आवडलं बाबा पोरगं. बरं झालं बापा, मा पोरगं मा ताब्यात आहे साह्याचं. मुली लय लाड येते मा पोराचा. का रे बाबू गोंड्या, हा, हसबोर बाबू, हसबोर, पप्पाला पाहून हसबोर. ते बाबू, काही आवाज येते तुले? इही करतो. आहो, हा, गोंदू, गोंदू, हा. तुय मी नाव दुसरं ठेवतो, गोंदू नाही, गोंदू नाव चांगलं नाही बाबू, नाही, दुसरं नाव ठेवतो तुय. हाव. करते रे बाबा, मा बाबू काही करते, ऊ करून लायला तो. हा, बदमाश आहे तो. हा, मा सारखा करते, नकल करतो काय रे बाबू, नकल करतो काय? हा? <laughs> काही असं रे. हो, ध्यानी आला की ललत जाय तू, ध्यानी बुदा आला की ललत जाय, मी आलो की हसत जाय बाबू. ते ध्यानी डोंगला आलो की लोल्याचं, हाव लोल्याचं. हा, तो तुया पप्पा नाही, मी आव तुया पप्पा, ओरिजिनल पप्पा मी आव. हाव, तो फक्त नावाले होता ध्यान्या. हा, ध्यान्याजवळून फक्त खाऊ पिऊन घ्यायचं. हाव, हा, आणि पप्पा पप्पा मले म्हणायचं. काय ध्यान्याले लाल करू द्यायचा नाही, लाल नाही करू द्यायचा. लोल्यातच तो आला की म्या, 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 म्या. मग मी येतो पयत, मी थांबतो तुझ्याजवळ, ध्यानी जाते मग ठीक आहे. मग आपण दोघं बाप लेकं एका ठिकाणी, पप्पा न पोरगा. अरे मग मजा करत जाऊ मग मजा. अरे बापा रे, हे कोंबली बिनलाची काले आली रे बा आटीसा? हं? माझ्या खरकट्या वाहनाची गेलती न तू डंगरासोबत त्या. झाली का डबल तोंड घालेले? काले आली रे बा आता हे? काय करते आता हिचं नाटक काय रे बाबा आता? हं? नवीन खेळीचा. काले आली होय तू ओटीसा, काले आली? हा? मोठी हिंमत तोंड करून, हा? काले आली? गेली न तू सोडून दिली न तुले काढून उठून. डबल आलीस, प्रगट झालीस तू. आमचा काही पिछा सोडत नाही वाटते तू. आहेस मागं आमच्या. हा, शनीसारखी लागेल. साडेसाती आस.
म्हणजे काय बोलू राहिले तुम्ही? हं? कशी काय आली म्हणजे? मी मग पोराला भेटायला आली. मग पोराची आठवण येत नाही का मला?
हो, हो, सरळ गांडे, आता तुले पोराची आठवण आली आहे की? आता पादर फुटला तुले. हा? कुपात दिल तर तुले लेकरू फेकून कुपात. हा? 4 दिवसाचं लाज नाही वाटली का? आता म्हणून मोठी म्हणून राहिली, पोराची आठवण आली मले. हं? बरं की त्या मामानं कुपातून काढून आणलं. हं? हं? आता आली ती मोठी निघडून आली, आली वाटी सळेल तोंडे.
बोला रे बाबा, भले बोला ना, किती बोलतात. फक्त मला मा पोराला भेटायचं आहे ना, म्हणून मी आली आहे ती. ये रे बाबू, ये बाबू, आई जोडी ये.
कोणती आई न कोणतं काय मेली आई माई आई फाई काय नाही अटीचा. तो डॅनी यायच्या अगोदर उठून फुट लवकर हा सांगून राहिलं तुले कमले. तो डॅनी जर आला की नाही बस तुझ्या कंबळ्यात लात मारी ना. सांग तुम्ही तू काय करीन काय सांगता येत नाही. तो उरावर बसू शकते तुया बे खाव खाव करून आला बरं तो डॅनी.
ते मला काही सांगू नका, कोणी येवटीन कोणी काही करू बा जीवाचं, फक्त मला माझ्या लेकराला भेटायचं आहे. हो, माझ्या लेकरासोबत मला जरासं राहायचं आहे. हो, त्याची आठवण येते मला. काय करू मग, काय करू मी, येऊ नाही तर काय तर.
बापा रे, आठवण येऊन राहिली का तुले? हं? तो टकल्या कुकडे सोडला डंगरा तो त्या नवरा, हं? त्या लवर आशिक आशिक कुकडे सोडला आशिक दिवाना. हा त्याला सोबत आणती ना मायचे तू या 1760 नवरे एक ना आवरे. हं? नवीन कोणती चाल आहे तुझी आता? चाल कोणती आहे तुझी? काय शाळा काय आहे तुझी? शाळा काय भरत तू आता? आता आता कोणता तुझ्या फसवा फसवीचा गेम आहे हो कमले? काय म्हणजे काय प्लॅनिंग काय आहे तुझी? हा काय आहे तुझ्या डोक्यामध्ये? हा लेकरू घेऊन काय इकतं काय बापा तिकडे चाट मारतं का आम्हाले? हा की दुसरा आणता धगड्या आणला आमच्या उरावर बसायले अजून पकडला वाटते दुसरा तिसरा एखादा.
हो तुम्ही असे बोलू नका ना बाबा, असं काहीच नाही ना. मी चांगल्या मनानं आली ना बाबा, ते मा मनात असं काहीच नाही ना, गडूई पाणी नाही मा मनात. मी फक्त मा पोराला भेटायला आली ना, फक्त मा पोराला भेटायला आली मी. मला त्याला द्या, भेटू द्या.
न त्या मनात गोडुई पाणी नाही, पण तू गोडुया पाण्यापेक्षा बेकार आहेस. हा नानीतला किडा आहेस तू. हा जिकडे भेटलं भोगतो तिकडे चालली. हा बिन लाजा खाणीचे, हा वांग्या रंगाचे, काही लाज वाटते हो तुले? मोठी आली असा तोंडावर करून निघटून चाल, लेकरू भेकरू काही भेटणार नाही. ती काहीतरी चाल आहे, चाल आहे तुझी काहीतरी, आम्हाला डबल फसवतो वाटते तू. हा, लेकरू पोहून घेऊन जाशील तू कुकडे तरी इकून टाकशील. हा तुझी चाल मला माहीत आहे, समजलं ना?
अहो नाही ना हो, काची चालन काच काही बाबा, मी तशीच पोराला भेटायला आली ना. आता मला का पोराला भेटू ना देत का तुम्ही? मा पोरगा आणि बाबा मा पोटचा गोया आहे ना तो.
चाल चाल नाटकं नको करू जा. चाल मग मित्र, आता आली कमली, आता पाहू पुढे काय होते तर. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन हा चॅनल सबस्क्राईब करा.